ओके. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या बऱ्याच शेतकऱ्यांनी पावसाळी कांद्याची त्यामध्ये लागवड वगैरे केलेली आहे आणि अतिशय छान त्यामध्ये कांदा बऱ्याच ठिकाणी त्यामध्ये आलेला आहे. पण आता शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या चांगल्या वाढीसाठी नेमकी पावसाळी कांद्याला पहिला खताचा डोस कोणता द्यायचा याच्याबद्दलची सगळी डिटेल माहिती आपण जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कांदा पिकातली जी काही आपली मर वगैरे होत असते, अनेक वेळेस पीळ रोग देखील येत असतो, याच्यासाठी देखील आपल्याला खत व्यवस्थापनामध्ये नेमके काय बदल केले गेले पाहिजे याच्याबद्दलची देखील माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या जे काही येणारे नवनवीन व्हिडिओ आहे याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचल्या जातील. तर शेतकरी मित्रांनो, पावसाळी कांद्याला खत व्यवस्थापन करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जो काय आपला रब्बीचा कांदा वगैरे असतो ह्या कांद्याला आपल्याला नत्र जास्त द्यावं लागत असतं आणि परिणामी जो काय आपला पावसाळी कांदा वगैरे असतो ह्या कांद्याला आपल्याला नत्र कमी द्यावं लागतं. म्हणजे ज्या खतांमध्ये नत्राचं प्रमाण कमी आहे अशा खताचा वापर करणं गरजेचं असतं, कारण वरून देखील पाऊस पडत असतो, पावसामध्ये देखील नत्र असतं, जमिनीमध्ये ओलावा असतो, त्याच्यामुळे देखील नत्र जास्त मिळत जातं आणि परिणामी पावसाळी कांद्याला पीळ रोग पडण्याचे चान्सेस वाढले जातात, परिणामी कांद्याची चांगली साईज होत नाही आणि परिणामी उत्पन्न आपलं कमी होऊ शकतं. यासाठी ज्या खतांमध्ये नत्र कमी आहे अशा खतांचा वापर करा. त्याच्यामध्ये 14-35-14 असेल, 10-26-26 असेल, 8-21-21 असेल, 9-24-24 असेल किंवा TSP असेल, यासारखे जे खतं आहे या खतांचा आपल्याला वापर करायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, ह्या खतांमध्ये फॉस्फरस देखील जास्त आहे, जे की आपल्या कांद्यासाठी फायद्याचं असणार आहे आणि प्लस पोटॅश देखील आहे, जे की पुढे जाऊन आपल्या कांदा पिकाला फायद्याचं ठरणार आहे. असे खतं आपल्याला त्यामध्ये वापरायचं आहे. तर जे काही मी तुम्हाला खतं सांगितलं आहे याच्यापैकी कोणती देखील खतांचा वापर करू शकता, जे खत मिळेल ते वापरा. 1 एकरसाठी आपल्याला याची त्यामध्ये 2 बॅग वापरायची आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत आपल्या पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्य देणं देखील गरजेचं आहे. अनेक वेळेस सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता पडली जाते, परिणामी पातींची संख्या कमी राहते. पातींची संख्या कमी राहिली तर कांद्याची मान चांगली बनली जात नाही, मान चांगली बनलेली नसेल तर कांद्याची खालची साईज देखील चांगली होत नाही. याच्यासाठी जी काही मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांच्या बऱ्याच मायक्रोन्यूट्रिएंटच्या किट देखील त्यामध्ये उपलब्ध आहे. 25 किलोमध्ये येतात, 23 किलोमध्ये येतात. ही एक किट आपल्याला 1 एकरसाठी त्यामध्ये घ्यायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत आपल्याला जे UPLचं सॅफिलायझर नावाचं GR म्हणजे फर्टिलायझर येतं, म्हणजे हे जे काही साप पावडर असणार आहे, साप पावडर दाणेदार स्वरूपामध्ये आहे, हे आपल्याला 5 किलो टाकायचं आहे. तर हे आपल्याला कशासाठी टाकायचं आहे की शेतकरी मित्रांनो, सतत पडणाऱ्या पावसामुळे ज्यावेळेस जमिनीमध्ये कंटिन्यू ओलावा असतो, त्याच्यामुळे काय होतं की बुरशीजन्य रोग जास्त वाढले जातात, परिणामी कांद्याची मर होते, सड होत असते, पिल रोग पडला जातो. त्यासाठी आपल्याला खतातून हे त्यामध्ये द्यायचं आहे, कारण अनेक वेळेस आपल्याला पाटपाण्यातून बुरशीनाशक वगैरे सोडता येत नाही. पण जर तुम्ही खतामध्ये जर बुरशीनाशक मिक्स करून दिलेलं असेल तर या ठिकाणी जास्त फायदा झालेला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे आपल्याला 5 किलो वापरायचं आहे. हे जर नाही मिळालं तर साप जी पावडर येते ही पावडर जरी घेतली तरी पण चालेल. 1 किलो पावडर आणा, सांगितलेले जे खत आहे या खतामध्ये मिक्स करा आणि त्यामध्ये टाकून द्या, तरी देखील चालेल, जेणेकरून तुमच्या कांद्याला मर देखील लागणार नाही आणि जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी झालेला पाहायला मिळणार आहे. अशी शेतकरी म्हणून हे खतं मिक्स करायचे आहे. ज्यावेळेस तुमचा कांदा 20 ते 25 दिवसांचा होईल, म्हणजे तणनाशक मारून झाल्यानंतर 4 ते 5 दिवसानंतर हा डोस आपल्या कांदा पिकाला त्यामध्ये टाकायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, जर कांद्याची लागवड केलेली असेल आणि जर तुम्ही आंबवणीचं पाणी देणार असाल, पहिलं पाणी, त्या पहिल्या पाण्याला जरी दिला तरी पण अतिउत्तम, जेणेकरून जास्त फायदा झालेला या ठिकाणी पाहायला तुम्हाला मिळणार आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, हे कांदा पिकाला खत व्यवस्थापन करा, जेणेकरून नक्की तुम्हाला जास्तीत जास्त फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि कांदा पिकातला जर काही समस्या असेल तर खाली कमेंट नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.